अ, पांडवे फर्निचर ॲण्ड अल्युमिनियम वर्क या कार्यालयाचं उद- उद्घाटन केलेलं आहे, तर काय सांगा?
आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे फर्निचर ऑर्डरप्रमाणे बनवून भेटतील व तसेच ॲल्युमिनियममध्ये म्हटलं तर bathroom door, lamination door, sliding window आणि ऑफिसचे सर्व कामं करून भेटतील. वेगवेगळ्या आपल्या पसंतीनुसार, आपल्या स्ट्रक्चरनुसार सगळे योग्य दरामध्ये बनवून भेटतील. फर्निचरमध्ये म्हटलं तर अ, आपल्याकडे T V showcase, hydraulic bed, त्यानंतर dressing table, computer table, tea table, dining table अशा वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला आपल्या म पसंतीनुसार ऑर्डर करून भेटतील.
मागील अनेक वर्षापासून आपण फर्निचर अ, व्यवसायामध्ये आहात, तर आज सुद्धा आपण आपल्या गावामध्ये अ, एका सुंदर असं कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे. काय सांगता?
आपल्याकडे लोकांचा प्रतिसाद बघून गाव जे देगलूर तालुक्यामध्ये जे आपणाला साथ भेटत आहे, तोच साथ आपणाला या गावामध्ये पण भेटत आहे. त्याच उद्देशानं आपण आपल्या दुकानाचं इथं उद्घाटन केलेलं आहे. तर आपल्याकडे पार्टिकल मध्ये ड्रेसिंग टेबल, हायड्रोलिक बेड, घरातल्या गॅलरीचे कामं, किचनचे कामं असे प्रत्येक आपल्याकडे वस्तू भेटतील योग्य दरामध्ये.